नोकरी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. कला क्रीडा संगणक शिक्षक समितीचा. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, बिरसा मुंडा की जय, आजा नायक की जय.
माझं नाव धनंजय रवींद्र देशमुख. मी औरंगाबाद प्रकल्पातून अ, क्रीडा शिक्षक आहे. एकात्मिक आदिवासी विभागात दोन हजार अठरापासून कंत्राटी या पदावरती कला, क्रीडा आणि संगणक या तिन्ही विषयांची तब्बल आठशे शिक्षक हे कामावर रुजू होते. सरकारच्या काही धोरणांमुळे आम्हाला मध्येच बाह्यस्रोताच्या भरतीनुसार भरण्याचे आदेश सरकारकडून काढण्यात आले. त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये गेलो. कोर्टाने आम्हाला सांगितले किंवा ऑर्डर्स दिलेले आहेत. अ, काही ऑर्डर्समध्ये त्यांनी आम्हाला रेकमेंडेशन्स दिलेले आहेत ऑफिसेससाठी किंवा कार्यालयासाठी की या शिक्षकांना आहे त्या पदावर राहू द्यावे आणि जोपर्यंत यांच्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत यांना कामावरून काढण्यात येऊ नये. परंतु सरकारच्या काही आडमुठ्या धोरणांमुळे आम्हाला दीड वर्षापासून उपासमारीची वेळ येत आहेच. आमचे शिक्षक दऱ्याखोऱ्यात, रानात, वनात आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं, ज्ञानदान देण्याचं, क्रीडा कौशल्य शिकवण्याचं, I T सारख्या विषयांचं ज्ञान देण्याचं, कलेचं ज्ञान देण्याचं काम करतात. परंतु या शिक्षकांना आज उपासमारीची वेळ शासनाच्या या चुकीच्या धोरणांमुळे येत आहे. आम्ही कालपासून अन्नत्याग उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या थोड्याशाच मागण्या आहेत, फार काही मोठं मागत नाही, आहे त्या पदावर आम्हाला कामावर असू द्यावं आणि यानंतर जी काही प्रोसेस असेल तर ती गव्हर्नमेंटनं यथावकाश करावी. परंतु आजच्या घडीला आदिवासी विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे, आदिवासी विद्यार्थी खेळापासून वंचित राहत आहे, त्याला कॉम्प्युटरचं ज्ञान देता येत नाहीये, सोबतच कलेसारख्या एलिमेंटरीसारख्या परीक्षा आहेत त्या विद्यार्थ्यांना त्याचे एक्स्ट्राचे मार्क मिळू शकत नाहीये. हा आदिवासी विद्यार्थ्यांवर सुद्धा होणारा फार मोठा अन्याय आहे. तरीही मी आता मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की आमचा हा प्रश्न, आमचा हा ज्वलंत प्रश्न तुम्ही शासनात शासन दरबारी मांडण्यासाठी आमची मदत करावी आणि जोपर्यंत आमचं म्हणणं सरकार ऐकून घेत नाही आणि आम्हाला आमच्या प्रश्नाचं सोल्युशन देत नाही तोपर्यंत आमचं अन्नत्याग उपोषण हे कायम चालू आहे.